नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मस्त अशी पारंपरिक पद्धतीची दाल बाटी. तर त्याच्यासाठी आपण इथं साहित्य घेतलेलं आहे बघा. हे गव्हाचं पीठ एक वाटी भरून आपण चाळून व्यवस्थित घेतलेलं आहे. इथं आपण एक वाटीपेक्षा कमी थोडा अर्धी वाटी इथं आपण रवा घेतलाय बारीक. आपल्याला लागणार ह्याच्यासाठी साजूक तूप, जिरं घेतलेत आपण इथं, ओवा घेतलाय आणि चवीनुसार मीठ घेतलंय आणि आपल्याला इथं पाणी लागणार आहे. आपण इथं गव्हाचं पीठ घेऊ. थोड्या प्रमाणात बनवणार आहे मी, जास्त प्रमाणात बनवायचं नाही आपल्याला. ह्यात घातलाय बारीक रवा. रवा घातल्यानंतर यात चवीनुसार आपण मीठ घालूया. सगळं व्यवस्थित आपण घालून घेऊया. आता ह्याच्यामध्ये घालूया आपण तूप. साधारण 2 ते 3 चमचे आपण ह्याच्यात तूप घालून घेतलेलं आहे. चांगलं मिक्स करून घेऊ ह्याच्यामध्ये. तुम्ही ह्याच्यात तेल पण टाकू शकता, पण जेव्हा तूप टाकतो त्यावेळी मस्त आपल्या बाटीला चव पण येते आणि लेअर पण छान सुटते. तूप आपल्याला तापून वगैरे घालायचं नाहीये, कच्चंच टाकलेलं आहे आपण इथं थंड. तुपामुळे बाटीची टेस्ट खूप वाढते, त्यासाठी तूप टाकायचं. तोडून घेतलेले. इथं आपण घेतलाय ओवा. ओव्यामुळं आपल्या बाट्या छान लागतील, त्यामुळं ओवा टाकून घेते. आणि अगदी थोडंसं आपण इथं जिरं पण टाकलेलं आहे. आणि आता हे बाटीचं पीठ आपण छान थोडं थोडं पाणी टाकून मळून घेऊया. बघू शकता मस्त आपलं बाटीचं पीठ तयार झालेलं आहे. आता हिला आपण छान असं भिजत टाकूया. थोडंसं एक 10 ते 15 मिनिटं असं व्यवस्थित ठेवूया. आता इथं आपण बाटी तयार करायचं पीठ मळून झाले. आता आपल्याला त्याच्यासाठी जी डाळ बनवायची त्या डाळीसाठी इथं साहित्य घेतले आपण. तुरीची डाळ घेतली, ही बारीक आकाराची ही वाटी आहे, छोट्या आकाराची, ही भरून आपण इथे घेतली. त्यासाठी आपण इथं मुगाची डाळ घेतली एक छोटी वाटी भरून. इथं उडदाची डाळ घेतली छोटी वाटी भरून आपण इथं. आपल्याला लागणार इथं फोडणीसाठी जिरं घेतलेत आपण. लाल मिरची पावडर 1 चमचा घेतली. इथं गरम गरम मसाला 1 चमचा घेतलाय आपण. अर्धा चमचा इथं आपण हळद घेतली. अर्धा चमचा इथं आपण धना पावडर घेतली. चवीनुसार मीठ घेतलंय. आपल्याला लागणार इथं लसण पाकळ्या घेतल्यात आपण 7 ते 8. एक कांदा घेतलाय चिरून मोठा. टोमॅटो घेतला इथं एक चिरून आपण. आपल्याला इथं फोडणीसाठी हिंग लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे आपल्याला आणि पाणी. सगळ्यात आधी आपण डाळ लावून घेऊया कुकरला. मुगाची डाळ आणि उडदाची डाळ.
आणि ह्या डाळी आपण व्यवस्थित धुवून आता आता इथे माझ्याकडे मसुराची डाळ नाही, त्यामुळे आपण ही डाळ एक टाकलेली नाही. आता ह्या सगळ्या डाळी आपण इथं मिक्स करून घेतलेल्या आहेत आणि आता ह्या मस्त आपण 2 ते 3 वेळा धुवून आपण कुकरला लावू. डाळी सगळ्या व्यवस्थित स्वच्छ पाण्याने तीन वेळा धुवून घेतल्यात ह्या छान. त्यामध्ये आपण हळद टाकूया थोडीशी. आपण थोडा हिंग पण टाकला ह्याच्यामध्ये. हे छान आता आपण कुकरला लावून ह्याला मस्त 3 शिट्ट्या करून घेऊया. इथं आपलं हे बाटीचं पीठ आहे, हे छान आता जवळजवळ 15 ते 20 मिनिटं छान भिजवून ठेवले आपण. घेऊया आता इथं व्यवस्थित आता ह्याला मळून घेऊया असं. अशा प्रकारे हे 4 गोळे आपण इथं बनवून घेतलेले आहेत. आता हा एक गोळा घेऊया. इकडे आपण पाणी ठेवले कुकरमध्ये. एक मोठी पोळी लाटून घेणार आहे आता. अशा पद्धतीने आता ही आपण पोळी लाटून घेतली. ह्याच्यावर आपण हे तेल आहे हे लावून घेतो. ह्याच्यावर तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप पण लावू शकता याला. अशा पद्धतीने आपण ही पोळी लाटून घेतलेली आणि छान याला आता असं मस्त आपण तेल लावलेलं आहे. तेल लावल्यानंतर ह्याच्यावर आपण हे कोरडं पीठ थोडं थोडं टाकूया. त्याला एक साईडने फोल्ड करून घेऊया. पुन्हा एकदा ह्याला तेल लावून घेतोय आपण. पुन्हा एकदा तेल लावूया तिथं. मस्त ही अशी पूर्ण पट्टी आपण जॉईन करून घेतली. ह्याला परत वरतून तेल लावलेलं आहे आपण. आता इथं आपण छान असं इथे गुंडाळत येऊया. असं गुंडाळल्यानंतर हे पूर्ण जरा असं थोडासा मुडपूया इथे हा गोळा.
व्यवस्थितपणे. तर अशा प्रकारे आता आपण हे अशा प्रकारे आपण इथे हे बाटीचे जे उकडायला ठेवण्याचे जे पिठाचे आपण हे असे उंडे बनवणार आहे, हे अशा पद्धतीने करून घेतलेले. इडली पात्र तिथं चाळण आहे, त्याला लावूया इथं तेल. इकडे पाणी ठेवलेलं आहे तापवायला. आणि असे हे एक एक उंडे करून आपण ह्या पद्धतीने सगळे बनवून व्यवस्थित त्याला उकडायला ठेवणार आहे. इथं बघू शकता हे मस्त चारी गोळे आपण व्यवस्थित लाटून ह्याच्या घड्या करून मस्त कुकरला लावणार आहे आता इथं इडलीच्या. आता इथं आपण हे झाकण लावतोय, वाफ पण छान आली. त्याला जवळजवळ आपण एक 20 ते 25 मिनिटं असं झाकण लावून मस्त वाफेवर उकडून घेणार आहे. आता आता डाळीच्या 3 शिट्ट्या झाल्या, डाळ पण छान उकडली आपली मस्त. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपली डाळ छान शिजली. आता लगेच आपण बाटीचं इथं वरण बनवायला घेऊया. पातेलं ठेवते, पातेलं आपलं छान तापले, त्यात टाकू तेल. साधारण एक पळीभर तेल टाकले मी. तेल तापत आलं की यात टाकू लसूण. आता इथे लसूण थोडा लाल होत आला की जिरं. आपण डाळीमध्ये पण अगदी किंचित एक चिमूटभर इथं हिंग टाकलेला आहे आणि फोडणीमध्ये पण थोडा किंचित आपण इथं हिंग टाकतोय. आपल्याला लागणार आहे कढीपत्ता, मी सांगायचा विसरले होते, तो पण आपण घेतला इथं. आणि बारीक चिरलेला टोमॅटो टाकतोय आपण इथं. आता कांदा वगैरे छान परतून निघाले आपलं सगळं, फोडणी मस्त झाली, परतून निघाली. कारण आपण डाळीमध्ये पण हळद टाकलेली, त्यामुळे अगदी थोडीशी हळद टाकली मी. लाल मिरची पावडर थोडीशी आपण इथं धना पावडर टाकतोय अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा. मसाले छान परतून घेऊया आता. हे मसाले मस्त आपले तेलावर परतलेत. आता टाकूयात आपण जी डाळ आहे ती. कुकरमध्येच थोडंसं पाणी टाकून घेते. हे टाकू थोडं पाणी. मस्त आता बाटीची डाळ आपली तयार झालेली आहे. चवीनुसार मीठ, कोथिंबीर. तर बघू शकता तुम्ही मस्त आपली डाळ तयार झाली. अजून पण थोडं पाणी लागेल, टाकून घेते याच्यामध्ये.
आता हिला आपण एक 5 ते 7 मिनिटं उकळी आणून घेऊया छान. तर 20 ते 25 मिनिटं झालेत, गॅस बंद करूया. आपण जे बाटीच्या पिठाचे इथं मस्त उंडे करून ठेवलेत ते छान आता उकडलेले आहेत आपले. आपण इथं ताटामध्ये काढून थंड करून घेऊया. मस्त आपले बाटीचे उंडे इथे छान हलके फुल झालेत एकदम मस्त. आता आपण इकडे तेल तापायला ठेवतो. सुरीला आपण थोडंसं इथं तेल लावून घेऊया. आपले मध्ये मध्ये लेअर आहेत हे आता तळायला घेतले की आपण सुटतीलच. पण आपली छान उकळली, तेल पण तापले. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्या बाटीला लेअर सुटलेले आहेत, बघू शकता तुम्ही सगळे. खूप मस्त अशी एक तुम्हाला उचकटून दाखवते मी, मस्त लेअर सुटले. आता इथं तेल तापले आपलं, तेलामध्ये आपण सोडून देऊया. तापून घेतले आणि मोठ्या गॅसवरच आपण इथं हे तळून घेतोय.
आता इथं आपण एक एक व्यवस्थित ही बाटी पलटी करून घेऊया, म्हणजे छान अशा खरपूस भाजल्या जातील.
तर बघू शकता तुम्ही मस्त आता इथं आपल्या बाट्या तयार झालेल्या आहेत, चांगल्या खरपूस भाजून निघाल्या, छान अशा तळलेल्या आहेत आपण. आता ह्याला इथं काढून घेतोय आपण.
आता इथं आपली बाट्यांसाठी केलेली डाळ पण छान उकळती, बाट्या पण छान आपल्या तळून निघतात खरपूस अशा. तर आता तुम्ही इथं बघू शकता मस्त आपल्या बाट्यांना लेयर सुटलेत आणि छान अशा खरपूस तळून निघाल्यात. तर आता इथं आपण तडक्याचं भांडं ठेवले, ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे तूप टाकून घेतले.
आता तूप छान गरम झालंय, त्यात आपण कट केलेला लसूण टाकतोय, हिंग टाकलाय थोडा आपण ह्याच्यामध्ये, जिरं टाकलेत. आता इथं जिरं आणि लसूण मस्त छान लालसर झाले, त्यात आपण हे लाल मिरची पावडर टाकून घेऊया एक अर्धा चमचा. एक मिरची टाकली आपण सुकी ह्याच्यामध्ये आणि छान असा आपण वरून डाळीला पुन्हा एकदा तडका दिलाय. आता मस्त इथं आपल्या सगळ्या बाट्या तळून झालेल्या आहेत छान अशा, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता तुम्ही आपल्या बाट्यांची लेअर. डाळ पण आपली छान झाली आहे मस्त, तिला तर्री वगैरे आलेली आहे इथं. छान घट्टसर आपण डाळ केलेली आहे.
तर बघू शकता तुम्ही आपली हे सगळी रेसिपी तयार झालेली आहे. आता बाटी इथं ठेवून घेऊया. इथं आता ही ताट तयार करतोय. इथं मस्त डाळ, छान असा चिरलेला कांदा, लिंबू आणि मस्त इथं साजूक तुपाची वाटी. थोडीशी कोथिंबीर टाकते. इथं आपण ही वाटी घेतली, ह्याच्यामध्ये आपले त्या बाट्या आहेत, हे मस्त आपण चुरूया थोड्याशा. मस्त पटकन चुरावतोय बघा ह्याचा, खूप छान असा. अशा पद्धतीने छान याला लेअर सुटलेली आहे. ह्याच्यावर टाकू आपण डाळ. आणि छान अशी इथं तुपाची धार मस्त. थोडासा आपण इथं कांदा टाकू याच्यावर, लिंबू. मस्त आपली डाळ बाटी तयार झालेली आहे, खूप छान आणि टेस्टी अशा पद्धतीने बघू शकता, खूप चवदार झालेली आहे. लेअर पण छान सुटलेत आपल्या बाटीला, दिसतच असतील तुम्हाला हे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला जर माझी आवडली असेल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.